वाह रे पठ्ठ्या, दोनशे अडोतीस वेळा निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिला पण एकदाही नाही जिंकला. एकदा नाही, दोनदा नाही, तर हा माणूस निवडणुकीत तब्बल दोनशे अडोतीसदा लढलाय, सॉरी हरलाय. याचे लाखो रुपये डिपॉझिटमध्ये जप्त झालेत. तरीही पिळदार मिशा आणि गळ्यात चमकीचा गमछा घालून हा पठ्ठ्या दोनशे एकोणचाळीसवी निवडणूक हरायला मैदानात उतरलाय. अटल बिहारी वाजपेयींपासून ते मनमोहन सिंगांपर्यंत आणि मनमोहन सिंगांपासून ते आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत सगळ्यांच्या विरोधात हा पिळदार मिशा असणारा माणूस निवडणूक लढलाय आणि प्रत्येक वेळा याचं अक्षरशः डिपॉझिट जप्त झालंय. पण तरीही याला निवडणूक लढवायला आणि पराभूत व्हायला लय म्हणजे लय आवडतं. अपयश ही यशाची पहिली पायरी असते हो, पण या माणसासाठी अपयश ही अख्खच्या अख्खं आभाळ आहे. कारण याच्या पराभवामुळेच हा लोकांच्या चर्चेचा विषय ठरलाय. कोण आहे हा माणूस? का लढतो हा इतक्या निवडणुका? नेमका मॅटर आहे तरी काय? जाणून घेऊयात, कारण याच्या मागे लय भारी इंटरेस्टिंग स्टोरी आहे. कभी कभी हारकर भी जीतने वाले को बाजीगर नहीं तो के के पद्मराजन कहते हैं. तामिळनाडूतले के के पद्मराजन हे निवडणुकीत आपलं डिपॉझिट जप्त करायलाच जन्माला आले की काय, असा प्रश्न तुम्हालाही पडेल. कारण या पठ्ठ्याने निवडणुकीच्या रिंगणात उभं राहून आपलं डिपॉझिट जप्त करायच्या बाबतीत याने भावी पंतप्रधान अभिजित बिचकुलेंचाही रेकॉर्ड तोडलाय. टायर पंक्चरचं दुकान चालवणाऱ्या के के पद्मराजन यांची निवडणुकीत तब्बल दोनशे अडोतीस वेळा हवा निघाली आहे आणि तरीही म्हणजे दोनशे एकोणचाळीसाव्यांदा ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. जगात लई म्हणजे लई मोटिवेशन आहे बॉस, फक्त ते घ्यायला लोक कमी पडतात. पण के के पद्मराजन यांनी त्याच मोटिवेशनचं ओव्हरडोस घेतलंय. कोण म्हणतं हे जग फक्त जिंकणाऱ्या माणसांना लक्षात ठेवतं? हरणाऱ्या, तोंड घशी पाडणाऱ्या लोकांना पण लक्षात ठेवतं. लक्षात काय तर लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्येही दखल घेतली जाते. फक्त के के पद्मराजन यांच्यासारखं हरता आलं पाहिजे. के के पद्मराजन यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून हरायला, I mean निवडणूक लढवायला सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते आत्तापर्यंत त्यांनी अटल बिहारी वाजपेयी, मनमोहन सिंग, राहुल गांधी आणि नरेंद्र मोदींना निवडणुकीत आव्हान दिलंय आणि सलग दोनशे अडोतीस वेळा निवडणुकीत स्वतःचं डिपॉझिटही जप्त केलंय. निवडणुकीचं डिपॉझिट जप्त करून के के पद्मराजन यांचे अक्षरशः लाखो रुपये असेच उधळले गेलेत. म्हणजे निवडणूक आयोगाचा फायदाच फायदा. आता तुम्ही म्हणाल, टायर पंक्चरच्या दुकानात काम करून हा माणूस लाखो रुपये कसा काय उधळू शकतो? तर टायर पंक्चरच्या दुकानाव्यतिरिक्त पद्मराजन एक चांगले होमिओपॅथिक डॉक्टर सुद्धा आहेत. लोक पद्मराजन यांची खिल्ली उडवतात, पण पद्मराजन लोकांना अजिबातच सिरियसली घेत नाही, कारण लोकांना जिंकण्यात आनंद आहे, पण पद्मराजन यांना निवडणुका हरण्यात एक वेगळीच नशा आहे बॉस. एक सामान्य माणूसही निवडणूक लढवू शकतो हे पद्मराजन यांना दाखवायचंय. पण बॉस, याच्यावरून एक साधा प्रश्न आहे, एक साधा माणूस निवडणूक लढवू शकतो हे पद्मराजन यांना दोनशे अडोतीस वेळा का दाखवायचं असेल हो? असो, पद्मराजन यांनी हरलेल्या सगळ्या निवडणुकांच्या त्यांच्याजवळ आजही निशाण्या आहेत, म्हणूनच तर त्यांचं नाव लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्येही नोंदवलं गेलंय. आता दोनशे अडोतीस वेळा पराभव झालेले पद्मराजन दोनशे एकोणचाळीसाव्या पराभवाच्या उंबरठ्यावर आहेत, कारण दोन हजार चोवीसच्या लोकसभेत त्यांनी तामिळनाडूच्या धर्मपुरी जिल्ह्यातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि पंचवीस हजारांचं डिपॉझिटही भरलंय. आता आपण काय बोलू शकतो? आपण बस त्यांना याही निवडणुकीत हरण्याच्या सदिच्छा देऊ शकतो, बाकी काय?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.